खूप दिवसानं एक व्यक्ती काल मला भेटली. खरं तर ती सोशल होती, समाजातल्या वेगवेगळ्या कार्यक्रमात ती सहभागी दिसायची, परंतु सध्या ती दिसत नाही. म्हणून सहज विचारलं की आजकाल तुम्ही बाहेर दिसत नाही, सामाजिक कार्यक्रमामध्ये कुठं दिसत नाही, काय झालं काय? त्यांनी म्हटलं की आता कुठंच कोणाला भेटावं वाटत नाही, कोणाला बोलावं वाटत नाही, कोणत्या सामाजिक कार्यात यावं वाटत नाही. मग घरी बसून काय करता? काय नाही, झोपून राहतो. आणि झोपूनच राहत असाल तर एखाद्या वेळेस ठीक आहे, परंतु चिंता असेलच ना म्हटलं. सोबत हो, ती आता आयुष्यभर राहणारच आहे म्हटलं. चिंता, दुःख, अस्वस्थता, भय हा आता हे आयुष्यभराचा पाठलाग आहे म्हटलं. अरे असं काही नसतं, प्रत्येक गोष्ट कायम नसते. आने वाला पल जाने वाला है. हा जो तुम्ही विचारच केलाय तोच मुळात चुकीचा आहे. मग एकदम काय झालं, कशामुळे होते, हे विचारण्याची मी घाई केली नाही. कारण कसं असते, जी माणूस एखादी गोष्ट माणसाला सांगायची इच्छा नसते तेव्हा त्यांना आग्रह करायचा नसतो, त्याला बोलतं करायचं असतं फक्त. दुसऱ्या विषयी बोलत बोलत आमचं बोलणं चालू होतं. आणि यासाठी मी बोललो की दुःखी असणाऱ्या माणसाला व्यक्त होण्याची संधी जर दिली तर त्या दुःखातून बाहेर येऊ शकतो. त्याचं मनोगत ऐकून घेतलं. काही जणांना आपलं दुःख सांगायला जागा भेटत नाही, ते दुःख मनात तसं साठवून जगतात आणि त्या दुःखाचा कधी एखाद्या दिवशी स्फोट होतो. आपल्या आजूबाजूला अशी माणसं जी मौन धारण केलेली आहेत, काही बोलत नाहीत, अस्वस्थ आहेत, अशा माणसांना बोलतं करणं हे आपलं एक सामाजिक कार्य आहे. मग त्यांच्या काही आम्ही मग त्यांना त्या विषयावरचं बोलणं सोडून बालपणाच्या काही आठवणी बद्दल, बालपणाचा काळ सुखाचा असा विषय काढला. मग काही विचारले त्यांना लहानपणी कोणकोणत्या गोष्टी, कारण तो काही माझा बालमित्र नव्हता, त्याच्यामुळं बालमित्र असला तर एकमेकाच्या सगळ्याच गोष्टी माहीत असतात ना. तरी पण त्याच्या बालपणीच्या काही गोष्टी, ते बालपणाचा मित्र नसला तरी मग त्या बालपणाची आठवण मी सांगितली. काय आहे बालपणाच्या सुखद काही आठवणी आहेत की नाही? हो आहेत, पण ते गेल्या ना म्हणला.
मी म्हटलं गेल्या तरी त्याचा सुगंध गेला नाही, तो आजही आनंदी देतात, फक्त ते आठवून बघा. हां, त्याला आश्चर्य वाटलं, कारण जी गोष्ट आपण आठवतो, मनापासून आठवतो, ती जर सुखद असेल तर सुखद जाणीव देऊ शकते. थोडा वेळ जातो, कारण जास्त जर नैराश्य, जास्तच तणाव असेल तर वेळ लागतो थोडं हे नैराश्य घालवायला. मग त्यामुळं सुखद आठवणींचा मालिका सातत्यानं आठवत गेलो की मग हळुवारपणे या नैराश्य, दुःख आणि वेदनेची तीव्रता ती हळुवारपणे दूर होऊ शकते. म्हणून मी त्यांना सहज म्हटलं की आपण आता एक खेळ म्हणून बघूया की सुखद आठवणीच फक्त मला सांग आता. मग तो सांगायला लागला आणि त्याला थोडंसं चेहऱ्यावर आनंद दिसायला लागला आणि तो म्हणाला की हा जो मला आत्ता जे बरं वाटायला ना म्हणला, खूप दिवसांनी मला बरं वाटतंय हे सांगत असताना. सांग ना म्हटलं, मी ऐकतो. मग तो सांगायला लागला सगळ्या आठवणी. मग त्याला अजून एक आठवण विचारली मी की तुझ्या जीवनामध्ये काही यशाचे प्रसंग असतील, जे प्रतिकूल परिस्थितीवर तू मात केलास, जे अडचणीचे प्रसंग होते, प्रतिकूल परिस्थिती होते, खूप गुंतागुंतीचे होते, अशाच गोष्टी सांग की ज्यावर तू मात करून बाहेर आलास, तुला तेव्हा खूप आनंद वाटला होता. मग त्याने त्या काही गोष्टी सांगितल्या. म्हणजे तू, त्याला मी म्हटलं की म्हणजे तू बऱ्याच अडचणीच्या प्रसंगावर मात करू शकतोस, तुझ्यात ताकद आहे, क्षमता आहे, तुझ्यात कौशल्य आहे. हो, त्याला जाणवायला लागलं, हो खरंच आहे. मग ह्या गोष्टी तुझ्यामध्ये जर ही आठवणी, दुःखद आठवणीतूनही बाहेर येण्याची क्षमता आहे, कौशल्य आहे, शहाणपण आहे, त्याचा फक्त वापर जर व्हायला लागला तर माणूस सहज येतो. फक्त एक एक पावलानं प्रवास होत जातो, एक एक पाऊल टाकायला सुरुवात केली पाहिजे. आणि जगाच्या समोर तुला जाता आलं पाहिजे, नजरेत नजर घालून बोलता आलं पाहिजे आणि जे काही आहे ते तुम्हाला ॲक्सेप्ट करून पुढे जाता आलं पाहिजे. त्याला ते बरं वाटायला लागलं. तर सध्या तरी नको, आता सध्या मी जे आहे तेच आहे असंही त्यांना बोलला. मग आता मी त्यांना म्हटलं घरीच तर राहतोस, तर घरी बसून काही गोष्टी करशील का? हो म्हणलं, घरी बसून काही गोष्टी जे करतो सध्या. मग या दुःखावर काय उपाय करायला लागलास? म्हणलं तो दारू प्यायला लागलो. म्हणला दारू पितो. मग दारू पिल्यानंतर कसं वाटतंय? काही वाटत नाही मला, लेकरं बाळं शिव्या घालतात. बरं, मग ते दुःख अजून दुःख वाटत राहते मला. मग कसं तरी पितो, तसंच झोपतो, म्हणजे काही जगण्यात आता चव राहिली नाही मला, असंही व्हायला लागलं. अच्छा.
आता हे प्रसंग बघितल्यानंतर यातून काहीच मार्ग नाही असं काही जणाला वाटू शकतं. मग मी त्याला म्हटलं ठीक आहे, तर आता काही गोष्टी तू काही ग्रंथ वाचत जा, प्रेरणादायी, काही आध्यात्मिक स्वरूपाचे, की काही महापुरुषांचे ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केले असे काही चरित्र हळूहळू वाचत जा. तू थोडं पहाटं उठत जा, पहाटं उठ, फिरायला जा, गच्चीवर फिर, जितकं होईल तेवढं हळूहळू हे कर. मग थोडासा प्राणायाम कर, श्वास घेणे, हळूवार श्वास थांबवणे, पुन्हा हळूवार श्वास सोडणे, पुन्हा थोडं थांबवणे, पुन्हा हळूवार घेणे, अशी प्रक्रिया तू थोडं कर. त्याच्यातून जेव्हा आपल्या शरीरामध्ये हे जी जीवन ऊर्जा आहे, जे ऑक्सिजन आहे, तर तुला अजून तरतरीत येईल, तरतरी येईल. व्यसन माणसं तरतरी येण्यासाठीच करतात. ही तरतरी या ऑक्सिजन तुला देऊ शकतो. जे महापुरुषांचे प्रेरणादायी ग्रंथ, प्रेरणादायी विचार ते तुला तरतरी देऊ शकतात. काही मोटिवेशनल गाणी आहेत, ती गाणी आहे. काही चित्रपट पहा, त्या बघत बसणं, दुसरं काही करत बसण्यापेक्षा चित्रपट पहा जे की सोशल आहेत, जे की प्रतिकूल परिस्थितीवर मात करून ज्यांनी काही इतिहास निर्माण केलेले असे काही चित्रपट पहा. छावा चित्रपट पहा म्हटलं तर की संभाजी महाराजांच्या जीवनात कसलं दुःख आहे, हां, कसा तो प्रसंग आहे जो समोर मृत्यू दिसत असतानाही आपल्या सहवासात असणाऱ्या माणसांना तुम्ही इथून जा आणि स्वराज्य वाचवण्याकडे जा. त्यांची जी मुलं पत्नी जिथं होती राजांची तिकडे जाऊन त्या गडाचं संरक्षण करा, म्हणजे स्वराज्याचा दिवा तेवत राहील. हे म्हणजे समोर मृत्यू दिसत असतानाही त्याग करण्याची मनोवृत्ती, हे सगळं दुःख बघ म्हटलं. मग त्यानं म्हटलं ठीक आहे, थोडंसं पाहतो म्हटलं, आता यानंतर थोड्या थोड्या गोष्टी मी करेल. त्याला दुसरी गोष्ट मी सांगितली, तू झोपून दुसऱ्या आठवणी करत बसण्यापेक्षा फक्त जेव्हा झोपलेला असतोस डोळे बंद कर आणि श्वासावर लक्ष देत राहा म्हणलं. श्वास आत कसा चालला आहे, श्वास बाहेर कसा चालला आहे, ही बघण्याची प्रक्रिया तू जेव्हा मनाशी कनेक्ट होशील, तू तुझ्या श्वासाशी कनेक्ट होशील, तेव्हा बाहेर जे दुःखद आठवणी असतील तुझ्या, मी काही विचारलं नाही तुला म्हटलं, पण त्यातून तू डिस्कनेक्ट होत राहशील. मग हळूहळू तू तुझ्यासोबत रममाण व्हायला लागशील. आणि स्वतःसोबत जेव्हा माणूस रममाण व्हायला लागतो, स्वतःच्या श्वासासोबत जेव्हा रममाण व्हायला लागतो, तेव्हा माणूस आनंदी व्हायला सुरुवात होते. मग थोडंसं वैराग्यवृत्ती खूप महत्त्वाची आहे. जे आहे ना, त्याच्यामध्ये ज्या गोष्टीमध्ये तू इन्व्हॉल्व आहेस म्हणून अजूनही त्या गोष्टी तुला दुःख देतात, त्या इन्व्हॉल्व असणाऱ्या गोष्टीतून तू बाहेर ये. ती गोष्टच म्हणजे आयुष्य नाही, आयुष्य तुझं महत्त्वाचं आहे त्यापेक्षा. सोडून द्यायला शिक थोडं. ध्यान, प्राणायाम ह्या गोष्टी आहे. आणि एकदा आता घरी आहेसच तर तू सगळं जीवन, तुझे सुखद आठवणी, सगळं प्रतिकूल परिस्थितीवर मात केलेलं हे सगळं, सुरुवातीला जे जे तुला आवडणाऱ्या व्यक्ती, तुला आवडणारे विचार सगळं लिहून लिहून काढत बस म्हणलं, त्याच्यात तुझा वेळ जाईल. हो म्हणलं, तेही जमेल म्हणलं, ते खूप छान. आणि मग ते सगळं तू लिहायला सुरुवात कर, तुला बरं वाटेल. कारण मनामध्ये सलणारं बाहेर आलं म्हणजे त्रास कमी होतो. हे सगळं बऱ्याचशा गोष्टी मी त्यांना सांगितल्यानंतर सकाळी त्यांचा फोन आला मला आणि मग नाही छान वाटायला लागलं. मी काही प्रयोग केले काल सांगितलेले, आता जरा बरं वाटायला लागले. आणि मग हे जे बरं वाटायला लागलेल्या ज्या गोष्टीचा आज आपण हात सोडला नाही पाहिजे. ज्या ज्या गोष्टीमुळे आपल्याला बरं वाटते आणि बरं वाटणारी गोष्ट विधायक आहे, जी दुष्परिणाम करत नाही, त्या गोष्टीचा हात सोबत ठेवून पुढं जायला लागलो, आपला प्रवास चांगला होतो. आणखीन काही उद्याच्या भागामध्ये आपण आणखीन काही या विषयाच्या अनुषंगानं, त्याच्या उपायाच्या अनुषंगानं आपण पुढच्या भागात बघूया. धन्यवाद.